पूर्ण करायचे. जलसंधारणाच्या प्रभावीपणे भूज भूजल पातळी वाढवण्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. मतदारसंघातील प्रत्येक
येतो. खरं म्हणजे आमची पंचसूत्री आहे. तीन लाख तीन हजार रुपये महिन्याला आपण देणार आहे महिलांना.
अभिवादन जनतेला अभिवादन होत आहे. अरे शिवसेना प्रमुख, अखंड महाराष्ट्राचं कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेबजी ठाकरे, तुम आगे बढ़ो. शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा
पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांचं मंचकावर स्वागत झालेलं आहे.
अभिवादन करा तमाम सर्व महिला भगिनींनी. या ठिकाणी.
आदरणीय शिवाजी बापू नागवडे ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस त्यांनी भोसा खिंडीचा, तुकाई चारीचा आणि आपल्या.
कुकडी कारखान्याचा अर्ज आल्यानंतर भेटायला गेले कुंडलिकराव. मला विचारलं काय करायचं कुकडी कारखान्याचं? मी सांगितलं.
पदे ये इकडं, अधिका इथं उभे राहा.
लांब का मग? आज सभा आली, कसं वाटतं वातावरण, काय नाही प्रतिक्रिया?
तुम्ही पण पाहिलं, आपल्याला कसं वाटतंय?
एकंदरीत
तुम्हाला काय वाटलं? आम्हाला एकदम चांगलंच आहे. पहिल्या दिवशीपासून हळूहळू आणखी छान पॉझिटिव्ह होतं. आमच्याकडं रोज खूप प्रवेश होत आहेत तरुणांचे, त्यामुळं वातावरण एकदम चांगलं आहे. लोकांचा नागवडे परिवारावर विश्वास आहे. नागवड्यांवर तर विश्वास आहेच आहे, पण आमचे पक्षाचे नेते आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर विश्वास आहे, सदाशिवांना पाचपुतेंवर विश्वास आहे, त्यामुळं आमच्याबरोबर लोक आहेत.
आज घनश्याम शेलार यांचाही आपल्याला पाठिंबा दिला आहे, कसं पाहता तुम्ही या पाठिंब्याकडे? आणि अपक्ष उमेदवाराला पण त्यांनी आव्हान केलेलं आहे तुम्ही या म्हणून.
त्यांचा मी आदरणीय घनश्याम अण्णांचं मनापासून आभार मानलेला आहे. मी त्यांचे काल घरी जाऊन पण नमस्कार करून आशीर्वाद घेऊन आले आणि आज ते माझ्या स्टेजवर आले. त्यांनी जो मनाचा मोठेपणा दाखवला, त्यांनी एवढं सगळं केलं होतं आणि ते थांबले, त्यामुळे मी त्यांच्या मनापासून आभारीच आहे. आमची पूर्ण नागवडे परिवारात जेवढी माणसं आहेत, म्हणजे आमची सगळी ताकद श्रीगोंद्यातली, ती सगळे अण्णांचे ऋणी आहे.
अं, ग्रामीण भागामध्ये तुम्ही फिरता, ग्रामीण भागामध्ये कसं प्रसिद्ध आहे?
आम्ही रात्री साडे अकरा बारा वाजता गेलो तरीसुद्धा आम्हाला माईकची परमिशन नसते, कारण दहा नंतर माईक बंद होतो. तोपर्यंत लोक थांबलेले असतात. लहान मुलं, महिला आणि तरुण. हा जो उत्साह आणि माझ्यावर असणारा विश्वास आहे त्याला मला कधी तडा जाऊ द्यायचा नाही. माझ्या जनतेने आज ती खूप कठीण परिस्थितीमध्ये असताना आज त्यांना कुणाच्या तरी आधाराची गरज आहे आणि त्यांना असं वाटतं की नागवडे परिवारातून आलेली ही व्यक्ती आपल्याला काहीतरी आधार म्हणून समोर दिसू शकते किंवा त्यांना माझ्यामध्ये तसं वाटतंय. त्यामुळे आम्हाला खूप छान प्रतिसाद आहे ग्रामीण भागात.
उद्धव ठाकरेंनी भाषणामध्ये जे अपक्ष उमेदवार आहे त्या उद्देशाने अ, राष्ट्रवादीचे जे काही नेते आहेत, त्यांनी या मतदारसंघात यावं, काहींसाठी प्रचार करावा, खास करून निलेश लंकेचं यांचंही नाव घेतलं. तुम्ही आवाहन करता.
नाही, आता काय होतं, आघाडीमध्ये आत्ताच आपलं लोकसभेचं इलेक्शन झालं, सगळ्या पक्षांनी ताकद लावून त्यांना निवडून आणलं होतं. त्यामध्ये आदरणीय थोरात साहेब होते, आदरणीय उद्धव साहेब पण होते. त्यामुळे त्यांनी तो अधिकारवाणीने त्यांच्याबद्दल काढलेले उद्गार.